नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? बरे आहात ना? आज मी रेसिपी बनवता बनवतानीच व्हिडिओ घेत आहे आणि काय करत आहे हे सुद्धा तुम्हाला लवकरच कळेल. तोपर्यंत मी हा जो ज्वारीचा डोसा, आंबोळ्या किंवा याला तुम्ही घावणसुद्धा म्हणू शकता, हे तव्यावरती टाकलेलं आहे आणि ते होईपर्यंत मी हा व्हिडिओ बनवत आहे. ओके, हे बघा तुम्ही बघू शकता याची कृती कशी करायची, याला साहित्य काय लागणार आहे हे आपण बघणारच आहोत. बघा याला किती छान अशी जाळी आलेली आहे. आता याला याची साईड आपण चेंज करणार आहोत. ओके, वाव, हे बघा तुम्ही बघू शकता. आता याची कृती कशी करायची मी थोडीशी बघा तुम्ही गॅसची फ्लेम आहे थोडीशी कमी करते, हे बघा तुम्ही बघू शकता, आणि म्हणजे मी तुम्हाला कृती सांगू शकते. ओके, तर हे बघा याचं प्रमाण कसं आहे, काय आहे. एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही एक वाटी ज्वारीची कणिक घ्यायची, त्यामध्ये अर्धा वाटी तुम्ही रवा टाकायचा, बारीक किंवा जाडा तुमच्याकडे जो असेल तो रवा टाकायचा. अर्धा वाटी दही टाकायचं, आवश्यकतेनुसार एक वाटी किंवा सव्वा वाटी पाणी, आवश्यकतेनुसार म्हणजे हे बघा अशी पेस्ट झाली पाहिजे असं पाणी टाकायचं आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. सर्व मिक्सरला फिरून घ्यायचं म्हणजे छान असं आपलं बॅटर तयार होते. हे बघा तुम्ही बघू शकता. चला आपण हे सुद्धा बघूया. हे बघा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. आणि हे बेटर बॅटर झाल्याच्या नंतर तव्याला, माझा हा लोखंडाचा तवा आहे, एखादा थेंब तुम्ही याला तेल लावायचं आणि त्यावर टाकायचं. ओके, हे बघा किती छान असे आपले घावण दोसे तुम्हाला जे वाटेल, आणि खूप पौष्टिक आहे. याला साहित्यही खूप कमी लागते, वेळसुद्धा कमी लागतो, लहान मुलांपासून सर्वांना खूप आवडणारे आहे. चला आपण थोडंसं चेंज करूया. हे बघा तुम्ही बघू शकता तव्याला चिटकत नाहीत, काय नाही, खूप पटकन होतात. याला असं थोडंसं प्रेस करायचं. ओके, आणि हे बघा अशा प्रकारे मी बनवलेले आहेत आणि एक एक करून घेत आहे. तर खूप पौष्टिक अशी, बऱ्याचदा असा आयांना प्रश्न <laughs> पडतो की मुलांच्या डब्यामध्ये काय द्यायचे, तर ज्वारी शक्यतोवर लहान मुलं खात नाहीत. तुम्ही जर का असे दोसे वगैरे असे बनवून दिले तर नक्कीच त्यांना आवडतील. त्यामुळे डब्यासाठी एक रेसिपीसुद्धा आहे, खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे.
आता आपण मी हे तुम्ही कशाबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा सॉस, एखादी भाजी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. याला छान असं प्रेस करायचं. हे बघा, तुम्हाला दाखवत आहे मी, छान मस्त फुगतो तो. हे बघा, चला आता आपण बघूया. असं दाबून दाबून हे करायचं, म्हणजे छान प्रकारे सर्व बाजूनी व्यवस्थित होतो. हे बघा, खूप छान असा रंगसुद्धा याला आलेला आहे, बघू शकता. याला जाळी पण आहे आणि हा प्रेस केल्याने हे बघा असा फुगतसुद्धा आहे. आपण हा हे चटणीबरोबर सर्व करणारच आहोत. ओके, हे बघा तव्याला किती थोडंसं तेल लावलेलं आहे आणि मी आता हे बॅटर यावर टाकत आहे, परंतु एका हाताने मोबाईल धरणं आणि बॅटर टाकणं शक्य नाही, म्हणून मी बॅटर टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ओके, हे बघा, हे बॅटर टाकलेलं आहे आणि याला आता थोडंसं आपण शेप देणार आहोत, असं गोलसर करणार आहोत, सर्व बाजूनी असं स्प्रेड करणार आहोत. बस, हे बघा कशी जाळी पडत आहे याला. ओके, अशा प्रकारे आपण एक एक करून घेणार आहोत आणि सर्वसुद्धा करणार आहोत. हे बघा, हा टाकलेला अशा प्रकारे झालेला आहे. आता याची मी साईड चेंज करणार आहे. ओके, चला बघूया एका हाताने होते का ते. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, खूप सुंदर असा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता. छान मुलांना पौष्टिक एक आहार होतो. आणि आता मी सर्व करणार आहे. आणि अशा प्रकारे तयार झाले आपले ज्वारीचे घावण, दोसे, आंबोळ्या. आंबोळ्या यासाठी की यामध्ये दही टाकलेलं आहे म्हणून. बघा खूप टेस्टी असे होतात. याबरोबर मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे, जशी आपण नेहमी करतो तशी मोहरी, जिरं, कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे. हे बघा, तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. यापुढे मी अशीच खूप छान अशी सोपी रेसिपी लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care. एकदा परत जवळून बघूया.